साड्यांचा लिलाव कसा केला जातो बघा. टाकी आहे, त्याच्यामध्ये साड्या आहेत, जी नशिबाने येईल ती तुमची. हवी हवी ती साडी घ्या तीस रुपयाला. अ? तीस रुपयाला एक ब्लाऊज पीस. ओ
मम्मीने सांगितलंय साडी घेऊन नाही आलास तर जेवायला नाही द्यायचं.
घरवालीने ऑर्डर दिलेली आहे की साडी घेतल्याशिवाय येऊ नका.
मला घरवाल्यांनी बाहेरवाल्यांनी पण सांगितलंय, त्याच्यामुळे मला
ई घरवालीला का बाहेरवालीला? हाय नमस्कार, कसे आहात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. ही व्हिडिओ सातव्या मालीला शूट केली होती. भरपूर पाऊस असल्यामुळे मला इंट्रो काढताना आला आणि घाईघाईत मी मंदिरामध्ये गेलो. आणि या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे तेच म्हणजे आमच्या द्रोणागिरी आईच्या मंदिरामध्ये तिच्या भेटीला येताना साड्या प्रसाद घेऊन येत असतो. त्या साड्यांचा लिलाव होत असतो दरवर्षी. प्रसादरूपी साड्याचा लिलाव या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, कसा लिलाव असतो आणि कितीपासून किती रुपयाला आपल्याला या प्रसादरूपी साड्या भेटू शकतात, ते सर्व काय या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. पुढच्या वर्षी जर तुमची यायची इच्छा असेल या प्रसादासाठी तर पाचव्या मालीला आणि सातव्या मालीला तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, आता व्हिडिओचा आनंद घ्या, टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. द्रोणागिरी माते की जय. हे बघा, पाऊस भरपूर आहे आज आणि इकडं प्रसादाची व्यवस्था आहे सातवी माल असल्यामुळे आणि भरपूर पाऊस असला तरी गर्दी आहे. आणि तीन ते सहा वाल्यांचा पारा सुरू आहे. सातवी माल आणि पाचव्या मालेवरती साड्यांचा लिलाव केला जातो आणि भरपूर पाऊस पडतोय. साड्यांच्या लिलावासाठी महिलांची गर्दी तुम्ही बघू शकताय. भरपूर पावसामध्ये सर्वजणी आल्यात आणि या साड्यांचा अशा साड्या का लपवल्या आहेत, काय करताय, त्याचा विषय काय आहे तो आपण यांना विचारूया. हे बघा, यो काय विषय आहे?
बाहेर ह्यो साऱ्यांचा लिलाव आहे
साड्यांचा लिलाव अशा तुम्ही लपवल्यास का?
ना, लपवलं ना, लपूनच द्यावं लागतं ना तर मग कालव कालव कर लकी ड्राव लकी ड्राव.
लके लके प्रसाद रूपी असाच असते, म्हणजे जी भेट हाताला लागल ती आपली.
हां, प्रसाद ते ते आपले
ओके. आणि एका वेळी एक व्यक्ती एक साडी काढते आणि जर हा एके एके टायमिंगला एक साडी.
एकच एकच सारी, चारदा उभी राहिले तरी चालेल, पण एकच सारी एके वेळेला एकच सारी
ओके, म्हणजे ती पाच वेळा उभी राहू दे, सहा वेळा उभी राहू दे, चालते.
तरी हा तरी चालेल.
Okay okay.
आता ताई साडी काढेल. हाय साडी द्या ताईला, काढून नका. हा ताईला बघूया कसली साडी आहे बघा. प्रसाद रूपी साडी नशिबाने कुठली भेटते ती त्यांच्यावरती आहे बघा. ताईला अशी साडी भेटलेली आहे. आणि मित्राला साडी कशी भेटते बघू दे.
वा, दोन ना एकच, डबल राहा, एकच खेचो खेचो.
बघा. आणि सर्वजण आहेत. आणि इकडं काय चालू आहे? मेघू दादा आपल्या समोर. मेघू दादा, तू सध्या काय करतेस?
आता आपण जे साड्यांची जी विक्री होते, प्रसादरूपी साड्यांची विक्री, त्यांचे नंबरिंग आपण केलेलं आहे. तर त्या नंबरिंगप्रमाणे आपण ते नंबर वाईज प्रत्येकाचं जसं न जो नंबर साडी येईल त्या साडीवरती प्राईस पण आपण दिलेली आहे.
हां हां
त्या प्राईजनुसार आपण ते प्रसादरूपी आपण हे करतो, भाविकांना देतो.
हां हां म्हणजे साधारण काय प्राइस असते?
आपलं एक शंभर रुपये शंभर रुपये आहेत, दीडशे रुपये आहेत आणि दोनशे, अडीचशे आणि तीनशे, लास्ट तीनशे. ती साडी कोणती पण असू द्या महागाची, ती आपली तीनशेपर्यंत आपण ठेवतो.
ओके.
हां,
दीडशेचे दोन गेले, साडे दीडशेचे दोन ला.
शंभर झाली आता ह्या.
साड्यांचा लिलाव कसा केला जातो बघा. टाकी आहे, त्याच्यामध्ये साड्या आहेत, जी नशिबाने येईल ती तुमची. शंभर रुपयापासून सुरू असते. हा हे बघा, मस्त काढली साडी हिने. कोणच्या साडी काढलीस?
अं, त्या काकी या काकी.
कोणाच्या त्यांच्यासाठी काढलीस का? मस्त साडी काढली तुम्ही, मस्त साडी निघले बघा.
एकच चांगले आहे.
आता टाकी बदलण्यात आलेले.
पटकन पटकन घे.
हा हे बघा, यांनी मस्त काढली साडी.
ए बेबी इकडे हो. हेच मस्त
ए मामा, तुला इकडं चेहऱ्यावरचा हावभाव बघायला भेटत असेल ना?
जास्त बघायची नाही.
भारी साडी आल्यावर चेहरा आणि नंतर
भारी, हा भारी जरा जराशी खराब आले ना, अरे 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 बदलून द्या, तर बदलून नाही भेटत.
तुला शिवाय नसतील घालत ना?
नाही नाही,
काय काय काय
लाल कलर आला का घाबरतात पहिला. हिच्या एक डझन साऱ्या होतील तो जाईल, एक डझन साऱ्या.
कुठं?
किती झाल्या ताई? किती झाल्या साड्या आपल्या?
चार.
चार झाल्यात. चेहरे बघून घ्या, सर्वांचे चेहरे बघून घ्या. सीएम ची ऑर्डर आले म्हणून ते इकडे आलेत, लाईन मध्ये थांबले ते बघा, बघून घ्या. एक
घरवालीने ऑर्डर दिलेली आहे की साडी घेतल्याशिवाय येऊ नका, ती पण चांगल्यातली.
आणि ती पण चांगल्यातली. <laughs>
मला घरवाल्यांनी बाहेरवाल्यांनी पण सांगितलंय, त्याच्यामुळे मला काय.
तू कोणत्यासाठी लाईनीत थांबलास?
मम्मीने सांगितलंय साडी घेऊन आलास तर जेवायला नाही द्यावं.
<laughs>
त्या दिवशी व्हिडिओ शूट केली, साडी नाही नेली, तर आज सांगितलं साडी घेऊनच ये तो व्हिडिओ काढा, म्हणून आधीच लाईनीत थांबलोय.
अरे बाबा लाईनीत थांबलाय. ओके बघा गर्दी बघा, गर्दी बघा, एवढे पावसात सुद्धा सर्वजण आलेले आहेत. बरोबर काढली साडी. <laughs> ए मामा, ए तू चापून देतस कशाला?
ना तापाची स- स- पद्धत आहे, हातात मिळेल तो कधी चांगला कधी वाईट.
हिला टेक्निक नाही अजून, येईल येईल हळूहळू टेक्निक येईल. मम्मी, मम्मीने कशी भारी साडी काढली, टाइम घेऊन दी बघा, मस्त साडी काढले. बघा मस्त साडी काढले.
दोनशे आणि शंभर.
आणि बघा चांगलीच साडी आहे, असं काही नाही, पण मम्मीचा अनुभव वेगळा आहे ना. <laughs> मामा सेटिंग ला बघ, आपला माणूस आलाय. हा काय
नो नो सेटिंग नो,
झटपट
एकच नंतर डबल एक.
मानसीने साडी बघ, असू दे, प्रसाद रूपी साडी आहे, घे, चांगलं आहे. पैसे दिलेत ना तुझ्याकडं? ओके.
अरे एक हे बघ तुला सांगते, एक माणसाला एकदा दाखव,
एक माणसाला एकदाच दाखवू.
एकदा दाखव, परत दाखवल्यावर बोलतान.
<laughs>
काल मला बोलत होत.
हा कडक काढली बघ. मंदार नीट काढ, घरात जायचं आपल्याला. मस्त गुलाबी साडी आले. ही किती वाली आहे? दीडशे. दीडशे वाली गुलाबी कलर. याच्यावरती मस्त. आ- ए अमितचा समजू शकते, तुझा काय?
एकच करायची.
हा बघ, बोलत राहा, ठीक आहे, बोलत राहा अर्धा मिनिट. आपण अजून एका एका बाजूला साड्या बघताय भरपूर. या कोणत्या साड्या आहेत?
या आहेत लहान मुलींसाठी पण तीस रुपयाला,
लहान मुलींसाठी पण तीस रुपयाला, म्हणजे हवी ती घ्यायची,
तीस रुपयाला हवी ती कुठली पण तीस रुपयाला. तसेच ब्लाऊज पीस पाच तीस रुपयाला
हवी ती घ्या तीस रुपयाला, हवी हवी ती साडी घ्या तीस रुपयाला. लहान मुलीं हा बसते, हा लहान मुली.
लहान मुलींसाठी.
आणि नऊ नऊवारी पण तीस रुपयाला, नऊवारी पण तीस रुपयाला साडी आहे बघा.
हे नऊवार पण तीस रुपयाला, नऊवारी पण तीस रुपयाला.
आणि एक आहे इकडं
तीस रुपयाला एक ब्लाऊज पीस, एक ब्लाऊज पीस.
तीस रुपयाला एक ब्लाऊज पीस. ओके. साड्यांचा हे सर्व भरलेला आहे. साड्या एक साडी घेतली, मस्त लागले, पण तरी दुसऱ्या साडीसाठी थांबलास.
हो, दुसरी साडी आता ही आईसाठी होईल, एक दुसऱ्याच्या मिसेससाठी.
ही आईसाठी आणि दुसरी मिसेस साठी. ओके. काय बोलता हो? ही काय काढते फोटो? किती साड्या घेतल्या हो? पाच. पाच घेतल्या एकूण.
कोण लिखवतंय?
काय तुझं मन बिन भरतय का नाही?
तीन काढले, अजून एक काढायची इच्छा आहे.
तीन बघा कशा काढल्या ना. तीन कोणला कोणला?
तर तुला मागाशी सांगितलं मी तीन
मग ते आता कशा वाटशील?
वाटत
ई घरवालीला का बाहेरवालीला?
चांगली घरवालीला
हा,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
घरवालीला.
ती जेवण देते.
<laughs> ए यो गिरीश दादा कोणाला साडी चालवलंय? तुम्ही कोणाला चालवलीस?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अ? आईला चालवलंय. ओके.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
थांब थांब मला दे. ही बघा. <laughs> छान. हे बघा आजची सातवी माल आणि नाकवा परिवाराकडून अं, प्रसादाची व्यवस्था केलेली असते दर सातव्या मालीला.
इथं बघ.
करू उचित तुझी आये देवा मानून घे आये देवा मानून घे आये देवा मानून घे आये.